आलेला आहे. कोण सुनीती, कोण सुनीता, कोण सुजाता, कोण सुवर्णा, कोण सुनेत्रा, अगदी धमाल असते या मैत्रिणीमध्ये. आणि नटण्याचा तर फार भारी शौक यांना. प्रत्येक कोणताही कार्यक्रम असू दे, त्या फार छान नटतात. काय नटू आणि काय नको. परवाच हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला शाहूपुरीमध्ये आणि त्यांनी ठरवलं सगळ्यांनी नटायचं बरं का. आणि बाजारात जाऊन त्यांनी झुमके आणले विकत. मस्तपैकी शाहूपुरीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. घरी आल्या आणि घरी जाऊन सुनीती जरा हिरमुसली, कारण तिने बाजारात जाऊन 100 रुपये देऊन ते झुमके आणलेले होते. झुमका हा पारंपरिक दागिना कानात घालायचा, लोंबणारा असा, त्याला झुमे पण आपण म्हणतो. आणि एकच तिला वाटायला लागलं, असं कसं झालं? मग मैत्रिणींना त्यांनी फोन केला. मैत्रिणी मग तिच्या टर उडवू लागल्या, अरे झुमका गिरा रे शाहूपुरी के बस्ती में झुमका गिरा रे. अगं काय माणसापेक्षा काय झुमका महत्वाचा आहे का? आम्ही तुला ते घेऊन देऊ म्हटलं त्या सगळ्या मैत्रिणी. आणि एवढंच नाही, त्यांनी तिथं ठरवलं की आपण येत्या गॅदरिंगमध्ये हा डान्स करायचा म्हणजे करायचा. आणि अशा सगळ्या सुवाल्या म्हणजे सुनीती सुनीता ग्रुप आता डान्स करणार आहे झुमका गिरा रे. चित्रपट आहे मेरा साया, आवाज आशा भोसलेंचा आहे आणि साधनावर, अभिनेत्री साधनावर चित्रित झालेलं हे गाणं आहे.